कुठेतरी भाजपला फायदा होईल हो ते मिळूनच आहे आम्ही सरांचे जुने सहंगडी असल्यामुळं ते नक्कीच माझ्याबरोबर आहेत वेगळी युती उबाटा युती नाही म्हणता येणार पण आपले घरगुती संबंध असल्यामुळं आहेत ते माझ्याबरोबर पाठिंबा दिला पाठिंबा नाही दिलेला बरोबर आहेत माझ्याबरोबर इथं आल्यापासून खुश दिसत आहे काय सगळी गणित बसली हा मी खुशच आहे आ, कायम खुश आहे हा कायम खुश आहे राजकीय समीकरण जुळेल काय यांचा हो जुळणार न जुळायला का झालं या पद्धतीने आपण जर पाहिलं तर एक गतवर्षीच्या निवडणुकीमध्ये दासेबसाठी आपल्या विरोधात होते रणजित हे समीकरण जुळल आहे म्हणजे हे दोघे विरोधकच थेट आता आपल्या सोबतीला आहेत विजयासाठी पुढे येतात नक्कीच आम्ही विधानसभेपासून मिळून काम करायचं आदरणीय दादांनी आणि सरांनी ठरवलं त्याच्यानंतरच्या एक भाग म्हणून ह्या सर्व निवडणुका आम्ही एकत्र लढतोय आणि दोघं एकत्र असल्यामुळं नक्कीच विजय विजयश्री आपल्याकडे आहे याची गॅरंटी आहे काय ठरवलंय एकंदरीत सगळे नेते सगळे मतदार सगळे काय काय एकत्रीकरण व्हायला लागले अर्ज काढायला लागले काय ठरलंय लाग काय माड्याच्या अस्मितेचा प्रश्न आहे पण आमदार खासदारांची दुसरीकडे युती आहे कस ते दिसतंय अस्मितेच्या प्रश्नावर सगळे एकत्र येऊन बाकीच्या लोकांना त्या येईल त्या प्रचाराच्या मोहिमेमध्ये कळेल काय तर गणित आपलं सगळं सगळं पण कमळाला कमळात प्रवेश देऊ नये म्हणून ते प्रयत्न करत होते अशी आपण खतखत व्यक्त केली काय आता पुतण्या सरस ठरलाय उमेदवारी पुतण्या सरस ठरल्या म्हणण्यापेक्षा पाठीमागच्या तीस वर्षामध्ये केलेलं तालुक्यातलं काम हे सरस ठरलेलं आहे आणि त्या कामाच्या जोरावर जो पक्षाने विश्वास टाकला आहे तो नक्कीच येत्या काळामध्ये सार्थ करून दाखवण्याचं काम येथील जनताने आम्ही करू विरोध करायची काय गरज नव्हती तुम्ही खरंतर ग्राउंड लेवलवर काम करत होता शिवाजी सावंत सर कायम इथं ठोकून असते तुम्ही सगळे लोकात असता खरंतर तुम्हाला घेऊन काय करायला पाहिलं होतं राजकीय जे काय आहे इथले हा एकत्र राहून केला असतं अजून म्हणजे एवढं वितुष्ट आलं नसतं तुमचा नाही इलाज झाला झाला एकंदरीत विजयाची खात्री यस शंभर टक्के विजय आपला गटासाठी काय विजन ठेवले हो काय करायचं हो <laughs> गटामध्ये करण्यासारखं बरंच काम आहे रस्त्याचे प्रश्न आहेत शिक्षणाचा प्रश्न आहे सर्वात मोठा शेतकऱ्यांचा प्रश्न म्हणजे नदीकाठच्या विजेचा प्रश्न आहे या वर्षी नदीला चांगला पा, म्हणजे पाणी येऊन गेलं पूर येऊन गेला, गेला त्यानंतर पावसाचं जा प्रमाण जास्त असल्यामुळं आणि नदीला पाणी असल्यामुळं शेतीपंपाचे कनेक्शन वाढलेले आहेत त्यासाठी नदीच्या शेजारच्या शेतकऱ्यांना विद्युत पुरवठा व्यवस्थित होण्यासाठी तो एक मोठा प्रश्न आहे आमच्या भागातला त्याचबरोबर महिला सक्षमीकरणासाठी बचत गटाच्या माध्यमातून बरीच कामं करण्यासाठी आहे बचत गटांसाठी वेगवेगळं वे वे ग्रह उद्योग इथं निर्माण करून मी ऑइल मिल काढतो आहे निमित्तानं इतर ग्रह उद्योगसुद्धा काढण्याचा मानस आहे आणि त्याबद्दल या मतदारसंघातील युवकांना रोजगार आणि इथल्या सर्वांच्या हाताला काम मिळेल एवढीच विजन घेऊन मी आता सध्याला तरी पुढे जातो पुरातले मदत केली आमदारांनी असं सांगितलं आहे ती जनतेला माहित पुरात मी मदत केली सांगू शकतो इतरांनी केलेली जनता ठरवेल